सुप्रभात. सकाळचे नऊ वाजतायत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण अनेक महत्त्वाच्या सविस्तर बातम्या पाहणार आहोत. मात्र तुर्तास बुलेटिनमध्ये पाहूयात आत्ताच्या घडीच्या Headlines. राजस्थानच्या कोलिहान खाणीत लिफ्ट पडली, चौदा जण अडकल्याची भीती, तर बचाव कार्य सुरू. तेलंगणाच्या बापटला जिल्ह्यातील चिनंगम येथील हैदराबादला जाणाऱ्या बसला आग, तर बसची टिप्पर लॉरीला धडक लागल्यानं आग, सहा जणांचा मृत्यू, तर गुंटूर या ठिकाणी जखमींवर उपचार सुरू. घाटकोपरमधील तिन्ही होर्डिंग पाडल्या तरी घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल, अजूनही होर्डिंग उचलण्याचं काम सुरू, तर एनडीआरएफ कडून शर्थीचे प्रयत्न सुरू, तर मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा सोळावर. इंदापूर तालुक्यातील अवकाळी वादळी वाऱ्याचा केळी उत्पादकांना मोठा फटका, सोसाट्याच्या वाऱ्यामुळे केळीबागा जमीनदोस्त. कांद्याच्या पट्ट्यात पिंपळगाव बसवंतमध्ये सभा, भारती पवार हेमंत गोडसेंचा प्रचार करणार मोदी, तर मोदींचा महाराष्ट्रात सभांचा धडाका. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज मुंबईत देखील रोड शो होणार, कल्याणमध्ये देखील सभा होणार, तर महायुतीच्या उमेदवारांसाठी मतं मागणार. मोदींच्या मुंबईतल्या रोड शोमुळे वाहतुकीत मोठा बदल. दुपारी दोन नंतर एलबीएस रोड माहुल घाटकोपरच्या वाहतुकीची माहिती घेऊनच बाहेर पडा. शरद पवार आज नाशिक दौऱ्यावर, मनमाड येवला दिंडोरीत सभांचा धडाका, तर उद्धव ठाकरेंचीही संध्याकाळी नाशिकला सभा. आदित्य ठाकरेंची आज मुलुंडमध्ये संजय दिना पाटील यांच्या प्रचारासाठी संध्याकाळी सहा वाजता सभा, तर अनिल देसाईंच्या प्रचारासाठी रात्री आठ वाजता दादरमध्ये असणार सभा. निवडणूक आयोगाकडून चौथ्या टप्प्यातली मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर, बासष्ट पूर्णांक दोन टक्के मतदानाची नोंद. बीड टॉपला तर पुण्यात सर्वात कमी मतदान. मागील काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या पावसाने सर्वांचीच दाणादाण, तर वळवाचं रूपांतर गारपिटीमध्ये झालं असून मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भातील वायव्य भागात पंधरा आणि सोळा मे दरम्यान गारपीट होण्याची दाट शक्यता, तर पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग भागात जोरदार उष्णतेच्या लाटेचा इशारा. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये आजपासून पुन्हा एकदा उष्णतेच्या लाटेचा इशारा. कुलाबा वेधशाळेमध्ये मंगळवारी सदतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद, तर बुधवारी देखील पारा सदतीस अंश सेल्सिअसवर जाण्याची दाट शक्यता. नाशिकमध्ये अवकाळीच्या पावसाची शक्यता, येलो अलर्ट जारी, तर राज्यात अनेक ठिकाणी गारपिटीची देखील इशारा. इस्रायलच्या हल्ल्यात गाझात निवृत्त कर्नल वैभव काळे यांचा दुर्दैवी मृत्यू, युनायटेड नेशन्सच्या ड्युटीवर असताना भारताचा पहिला बळी.
कांद्यावर व्यंगचित्रकार साकारत व्यंगचित्र साकारत मतदानाचं आवाहन, तर सटाण्याच्या व्यंगचित्रकार किरण मोरेंची अनोखी जनजागृती. कांदा आयात निर्यात धोरण, दुष्काळ, गारपीट आणि पीक विम्याचाही केलाय उल्लेख. राज्यातील शिक्षक पदवीधर निवडणूक अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली. केंद्रीय निवडणूक आयोगाची माहिती. चार जागांसाठी दहा जूनला होणार होती निवडणूक. डीएचएफएल कंपनी संचालक धीरज वाधवनला सीबीआयकडून अटक. सतरा बँकांकडून घेतलेल्या कर्जांपैकी चौतीस हजार कोटींच्या घोटाळ्यात अटक, तर सोमवारी संध्याकाळी झाली आहे अटक. भारत नेपाळ सीमेवर युफेनागो या चीनी नागरिकाला अटक. पासपोर्टही नाही. तपासांती विविध देशांच्या नोटा सापडल्या, तर एक मोबाईलही केलाय जप्त.